तर रांजणगावमध्ये या ठिकाणी ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग रंगलेली आहे. क्रिकेटचे सामने या ठिकाणी होत आहेत. माझ्यासोबत एकता फायटर्स टीम आहे. एकता फायटर्स टीम आणि कारेगाव टीम मध्ये या ठिकाणी सामना हा पहिलाच या ठिकाणी रंगलेला आहे. खरं तर क्षेत्ररक्षण झालेलं आहे. त्यांचा काय अनुभव राहिलेला आहे आपण विचारणार आहोत. पहिला सामना तुमचा होता, क्षेत्ररक्षण तुमच्याकडे आलेलं होतं, कसा अनुभव राहिला, काय सांगाल?
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्राउंडची जी आउटफील्ड आहे खूपच फास्ट आहे. एकदा जर चेंडू बॅटला लागला तर तो जर क्षेत्ररक्षकाच्या समोरून जर गेला तो डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर जातोय. आणि आमची थोडीशी काही मिसफील्ड झाल्यामुळे पुढच्या संघात थोडे रन बनवलेत, पण या ग्राउंडवरती छत्तीस चेंडूमध्ये अठ्ठ्याऐंशी धावा काही अवघड नाही. आम्ही तो सामना नक्की जिंकू अशी मला पूर्ण खात्री आहे आमच्या फलंदाजाकडून.
काय त्याच्यासाठी काय तयारी केली?
आता आमचा एक आयडॉल विशाल सर बॅटिंगला गेले, त्याच्याबरोबर आमच्या संघाचे स- आधारस्तंभ मारुती नरोडे हे पण खूप चांगले बॅटिंग करतात. आणि काय होतं, एक ग्रामीण संघ आहे, ग्रामीण संघ टुर्नामेंट खेळताना आमचं काय होतं की बुवा खेळाडू बऱ्यापैकी प्रॅक्टिसमध्ये नाही, कामानिमित्त त्यांना वेळ भेटत नाही. तरी पण जे टुर्नामेंटमध्ये आतापर्यंत भरपूर चांगलं प्रदर्शन केलं आहे. मागच्या वर्षी झालेल्या एम पी एलमध्ये पण आम्ही सुपर एटपर्यंतचा प्रवास होता. यावर्षी आम्ही सेमीफायनलपर्यंत जाण्याचा प्रवास नक्कीच करणार आहे. आम्ही त्या तयारीनिशीच ग्राउंडवर खेळतोय, तर पाहूया आता चालू मॅच आहे. आमची बॅटिंग पण सुंदर पद्धतीने चालू आहे आणि अठ्ठ्याऐंशी रन चेसिंग करण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करतो.
खरं तर रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातून तुम्ही येतात, कशा पद्धतीचं नेतृत्व आहे ज्योतिवहिनी मानसिंगभैया पाचुंदकर यांचं, त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी जर मानसिंग भैया जर म्हणलं तर आमचे प्रमुख मार्गदर्शक आणि हेच आहे डायरेक्ट, म्हणजे काय सर्वस्वच आहे. त्यांचं जर काम म्हणलं ना तर कामाच्या बाबतीत त्यांना कुठली तोड नाही. त्यांनी आतापर्यंत जे काम केलंय ते आमच्या मतदारसंघात, ते जणू काय आपण एक म्हणतो ना वाहती गंगा, त्या पद्धतीने त्यांनी इतके विकास कामं आमच्या गावात आमच्या झेडपी गटात केलेत ना की त्याचं लिमिटच नाही. त्याच्यामुळं मला तरी वाटतं की बुवा आमच्या मतदारसंघात शंभर टक्के ज्योती वहिनी मानसिंग भैया पाचुंदकर या निवडून येतीलच, त्याबद्दल आम्हाला कुठली शंका नाही. आम्ही सर्वतोपरी सगळेजण प्रयत्न करतोय की ज्योती मानसिंग भैया पाचुंदकर पाटील ह्या निवडून आल्याच पाहिजे.
तरुणांचा कल कोणाच्या बाजून दिसून येतो?
तरुणांचा कल स- पूर्णपणे मानसिंग भैयाच्या बाजूने.
इतरही काही क्रिकेट खेळाडू आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा नमस्कार, नाव काय?
सनी नाळकर्णी.
क्षेत्ररक्षण केलं, कसा अनुभव राहिला?
खूप छान, मस्त वाटलं खेळायला.
खरं तर खेळाडू असतील, कलाकार असतील, यांच्या कलेला वाव देण्यासाठी, खेळाडूंच्या त्या ठिकाणी कलेला दाद देण्यासाठी या ठिकाणी ज्योतिवहिनी मानसिंगभैया पाचुंदकर यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. अगदी याच पद्धतीनं या ठिकाणी आता मैदानावरती ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग संपन्न होतीये. पहिल्यांदाच तुम्ही हा सामना या ठिकाणी लढत आहात. सुरुवातीला क्षेत्ररक्षण झालं, काय सांगाल नेतृत्वाबद्दल?
मानसिंग भाईंचा कायमच ई स्पोर्ट्ससाठी, आपल्या स्पोर्ट्ससाठी मोठं प्रदान आहे, सहकार्य आहे. त्यांनी हे पुढे पण असे स्पर्धा भरवा एवढी विनंती.
एक स्पर्धक म्हणून काय भावना आहे, कशा पद्धतीचा आनंद भेटतोय?
खूप मोठा आनंद. आता हे चार दिवस आमची एकदम दिवाळीसारखीच जाते.
किती ओव्हरचा सामना असतो?
सहा ओव्हरचे सामना.
आणि काय काय नियम अटी काय आहे स्पर्धेसाठी?
नियमाटी एका रांगेत जाणे, प्रॉपर आपलं स्पोर्टमॅनशिप दाखवणे,
तर चांगल्या पद्धतीच्या भावना या ठिकाणी दादांनी व्यक्त केलेल्या आहेत. इतरही काही खेळाडू असतील, प्रेक्षक असतील आणि आयोजक यांच्यासोबतही बातचीत करून त्यांचंही मत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.